नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा स्कॉलरशिप परीक्षेचा पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. नुकत्याच झालेल्या परीक्षेची ही प्रश्नपत्रिका आहे आणि त्याची आन्सरशीटसुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. आपल्याला किती मार्क्स मिळाले असतील या कालच्या पेपरमध्ये ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला पुढील वर्षी परीक्षा द्यायची असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला आपल्या स्कॉलरशिपचा पेपर कसा असतो ते आपल्याला अभ्यासता येईल. बघा, हा दुसरा पेपर आहे. पेपर क्रमांक 1 आपण मगाशीच पाहिलेला आहे या आधीच्या व्हिडिओमध्ये. तोही आपल्याला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपल्याला तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणीचा असे दोन पेपर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. एकूण 150 गुणांचे हे पेपर असतील. दोन्ही पेपराच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिकासुद्धा आपल्याला या ठिकाणी सोडवायला मिळणार आहे. प्रश्नपत्रिका सोडवण्यापूर्वी आपल्याला काही सूचना वाचायच्या आहेत. सेक्शन 1 इंग्लिशची प्रश्नपत्रिका येईल, त्याचे उत्तर पण आपण पाहणार आहोत लगेच. बघा, पहिल्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे, दुसऱ्याचा पहिला, तिसऱ्याचा दुसरा, त्यानंतर चौथ्या पाचव्या प्रश्नासाठी काही सूचना दिलेली आहेत, पॅरेग्राफ दिलेला आहे, त्यावर आधारित आपल्याला उत्तरं लिहायची आहेत आणि ते प्रश्न पहा. चौथ्याचा तिसरा पर्याय आणि पाचव्याचा दुसरा.
या पद्धतीने अचूक उत्तर लिहा. त्यानंतर पुढचा प्रश्न 21वा.
अशा प्रकारे आपण इंग्लिशची प्रश्नपत्रिका या ठिकाणी सॉल्व केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणीचा पेपर सोडवणार आहोत. Thank you for watching. Please subscribe.